नमस्कार मित्रांनो, welcome to S Class Education. मराठीच्या पेपरमध्ये एक सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न विचारला जातो, तो म्हणजे शब्दसमूहाबद्दल एक शब्द. शब्दसमूह म्हणजे काय? आपण त्याला वाक्य म्हणू शकतो. म्हणजे एखादं भलं मोठं वाक्य बोलण्याऐवजी आपण एखादा शब्द बोलतो, जसं की अर्थ सेमच होतो. फॉर एक्झाम्पल, तुम्ही अरुणिमा सिन्हा यांचा पाठ वाचला असेल, त्याच्यामध्ये गिर्यारोहण हा शब्द होता. गिर्यारोहण म्हणजे काय? डोंगरावर चढणं किंवा पर्वतावर चढणं. गिर्यारोहक म्हणजे काय? पर्वतावर चढणारी व्यक्ती. सो इतकं मोठं लिहिण्यापेक्षा त्याला आपण गिर्यारोहक म्हणतो. चढणारी एवढी मो-, च-, चढणारी व्यक्ती वगैरे इतकं एक्सप्लेनेशन देण्यापेक्षा सरळ सोपा एक शब्द आपण वापरतो. सो त्या शब्दसमूहांच्या ऐवजी आपण एक शब्द वापरला आणि तेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की असे कोणते फ्रिक्वेंटली आस्क्ड क्वेश्चन्स आहेत किंवा याच्या आधी खूपदा विचारले गेलेले आहेत, ते प्रश्न आज आपण बघणार आहोत. सो पहिला आहे पसरवलेली खोटी बातमी. तुम्ही बऱ्याचदा अफवा हा शब्द ऐकला असेल. फॉर एक्झाम्पल, कोरोना काळामध्ये खूप साऱ्या अफवा पसर पसरवल्या जात होत्या. सो तो जो काही अफवा हा शब्द आहे याचा अर्थ काय होतो? पसरवलेली खोटी बातमी. सो तुम्हाला एक्झाममध्ये हे एक्सप्लेनेशन दिलं जातं आणि त्यासाठी एक शब्द तो तुम्हाला लिहायचा असतो. सो हे एका मार्कासाठीच येतं, जास्त नाही आहे, बट तरी पण ते एक मार्कसुद्धा खूप महत्त्वाचे आहेत कारण ते व्याकरणामधले आहेत. त्यानंतर दुसरा आहे ज्याला मरण नाही असा, त्याला आपण म्हणतो अमर. समाजाची सेवा करणारा, त्याला आपण म्हणतो समाजसेवक. सो लक्षात ठेवायला पण इझी आहे कारण त्या-, ते शब्द त्याच्या आतमध्ये पण सेमच अर्थ लपलेला आहे. सो तुम्ही इझिली लक्षात ठेवू शकता. आणि अर्थात आपण रोजच्या वापरामध्ये हे सगळे शब्द, I mean रोजच्या जीवनामध्ये आपण हे सगळे शब्द वापरत असतोच. नेक्स्ट आहे संपादन करणारा संपादक, पर्वतावर चढणारी व्यक्ती गिर्यारोहक, डोंगरावर चढणे गिर्यारोहण. उत्तुंग घेतलेली झेप, त्याला आपण गरुड झेप म्हणतो कारण गरुड खूप उंच उडतो. सो उंची उंची गाठणं वगैरे यासाठी आपण गरुड झेप असं म्हणू शकतो. जखमा औषध लावून झाकणारी मलमपट्टी. नियमबद्ध घेतलेले शिक्षण, त्याला आपण प्रशिक्षण म्हणतो. लिहिता वाचता न येणारा, त्याला आपण निरक्षर म्हणतो. चांगल्या प्रकारे सुशिक्षित असलेला, त्याला आपण सुशिक्षित असं म्हणतो. त्यानंतर लिहिता वाचता येणारा, त्याला आपण साक्षर म्हणतो. सो या ठिकाणी बघायचं आहे की लिहिता वाचता येणारा आहे की शिक्षित आहे. शिक्षित असेल तर सुशिक्षित आणि लिहिता वाचता येणारा असेल तर साक्षर. आफ्टर that next आहे जिचे सौभाग्य हरपले आहे अशी स्त्री, विधवा. अपेक्षा नसताना अनपेक्षित, ज्याचे आकलन होत नाही असा अनाकलनीय. ठीक आहे, आकलन होत असेल तर आकलनीय. कुठलीही अपेक्षा न ठेवता निरपेक्ष किंवा निरपेक्षतेने. ईश्वर आहे असं मानणारा आस्तिक आणि ईश्वर नाही असे मानणारा नास्तिक. ऐकायला बोलायला न येणारा मूकबधीर. भाषण देणारा वक्ता आणि भाषण ऐकणारा श्रोता. सो याच्यामध्ये कन्फ्युजन होऊ देऊ नका. अ, तुम्ही कधीतरी ऐकलं असेल की वक्तृत्व स्पर्धा असते ज्या ठिकाणी तो व्यक्ती बोलतो. सो वक्तृत्व स्टँड्स फॉर बोलणं, सो वक्ता असं तुम्ही लक्षात ठेवू शकता कन्फ्युजन होत असेल तर.
कधीही जिंकला न जाणारा अजिंक्य, कविता करणारा कवी आणि कविता करणारी कवयित्री, गाणे गाणारा गायक आणि वाद्य वाजवणारा वादक, कमी वेळ टिकणारे म्हणजे क्षणभंगूर, केलेले उपकार जाणणारा कृतज्ञ आणि विसरणारा कृतघ्न. याच्यामध्ये पण कन्फ्युजन होतं बऱ्याचदा, सो ते प्लीज थोडंसं लक्षात ठेवायचं आहे. जमिनीवर राहणारे प्राणी भूचर आणि पाण्यात राहणारे प्राणी जलचर, आणि जमीन आणि पाणी दोन्हीवरती राहत असतील तर त्याला आपण म्हणतो उभयचर. ठीक आहे.
त्यानंतर आहे ज्याला कोणीही शत्रू नाही असा, त्याला आपण म्हणू शकतो अजात शत्रू. ज्याचा थांग लागत नाही असा अथांग. ठराविक काळाच्या अंतराने प्रसिद्ध होणारे नियतकालिक. पंधरवड्यातून एकदा प्रसिद्ध होणारे म्हणजे पाक्षिक, म्हणजे पंधरा दिवसातून एकदा जे काही प्रसिद्ध होतं त्याला आपण पाक्षिक म्हणतो. महिन्यातून एकदा प्रसिद्ध होणारे मासिक. वर्षातून एकदा प्रसिद्ध होणारे वार्षिक. दुसऱ्यावर अवलंबून असणारा म्हणजे परावलंबी. दुसऱ्यावर उपकार करणारा परोपकारी. पायात जोडे नसलेला, जोडे म्हणजे चप्पल नसणारा, ज्याला आपण म्हणतो अनवाणी. तीन रस्ते एकत्र येतात ते ठिकाण, त्याला आपण तिठा म्हणतो. विनामूल्य पाणी मिळण्याचे ठिकाण पाणपोई. मूर्ती बनवणारा मूर्तिकार, आता ती मूर्ती मातीची असेल तर मूर्तिकार, दगडाची असेल तर शिल्पकार. रोग्यांची सेवा करणारे करणारी परिचारिका. शत्रूला सामील झालेला फितूर. स्वतः श्रम न करता खाणारा ऐतखाऊ. नृत्य करणारा नर्तक. केवळ स्वतःचा फायदा पाहणारा स्वार्थी. स्वतःविषयी वाटणारा अभिमान स्वाभिमान. सतत कार्य करणारा दीर् दीर्घोद्योगी. तर अशा प्रकारे आपण पन्नास शब्दसमूहाबद्दल एक शब्द या प्रश्नासाठीचे एक्झाम्पल्स पाहिलेले आहेत. I hope की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि यातले बरेचसे प्रश्न ऑलरेडी एक्झाममध्ये येऊन गेलेले आहेत आणि चान्सेस आहेत की यातलेच प्रश्न तुम्हालाही तुमच्या एक्झाममध्ये विचारले जातील, कारण हे एक्झाम्पल्स खूप फ्रिक्वेंट आहेत. आणि आता मला तुमच्यासाठी एक टास्क आहे की तुम्ही मला सांगणार आहात की याच्या व्यतिरिक्त असा कोणता प्रश्न आहे की जो एक्झाममध्ये येऊन गेला आहे किंवा तुम्हाला माहिती आहे बट तो याच्यामध्ये मेन्शन नाही केला. असा एखादा शब्दसमूहाबद्दल एक एक शब्दाचा प्रश्न तुम्हाला खाली कमेंट बॉक्समध्ये द्यायचा आहे. Let us से की हे कोण कोण फॉलो करतं आहे आणि कोण कोणाला रिप्लाय देतं आहे. सो I hope की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. Thank you so much for watching this video and see you in the next video.
Best of luck for exams. Bye bye.